काका, इकडे बघा. नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, तसेच समाजासाठी वेळोवेळी आंदोलन उपोषण करून समाजाला जागृत करणारी. परंतु आज हे शेवटचं माझ्या वतीने मी तुम्हा सर्व समाज बांधवांना तसेच माझ्या सर्व मुलांना मी आवाहन करते की या महाराष्ट्रामध्ये जी आपली स्वराज्यासाठी लढणारी, त्याचप्रमाणे क्रांतिकारक म्हणून इंग्रजांच्या विरुद्ध लढणारी राघोजी भांगरेची जी जात आहे, जी स्वराज्यासाठी लढणाऱ्या नरवीर तानाजी मालुसरेंची जी आपली आदिवासी कोळी जात आहे, जी झलकारीबाई सारखी लढून राणी लक्ष्मीबाईला साथ देणारी आपली साथ आहे. महर्षी वाल्मिकी ऋषींच्या रामायणातून आचरण करून व रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई, असं म्हणून प्राण प्राण जाईल तरी परंतु आपला शब्द पाळणारी आपली जात आहे. त्या जमातीला मी आवाहन करते की आज या लढ्यामध्ये आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळींचा गेल्या 9 वर्षापासून मी हा जो लढा लढते, त्यामध्ये मी शेवटचा हा लढा म्हणून इतक्या दिवस मी आंदोलनं केले, उपोषण केलं, परंतु हे शेवटचं आंदोलन होतं माझं की मी पायी पायी धुळ्याहून नागपूरला पोचून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन देऊन हिवाळी अधिवेशनात आपला प्रश्न सोडवेल. परंतु इथं आल्यानंतर देखील येथील माननीय फडणवीस साहेबांचा अभिमान असल्यावर देखील त्यांनी अजूनपर्यंत भेट दिलेली नाही आणि येथील पोलीस प्रशासन यंत्रणा निरंतर प्रयत्न करत आहे की आपल्या समाजाची मुख्यमंत्र्यांबरोबर भेट व्हावी, परंतु राजकीय दृष्ट्याने आंधळे झालेले हे राजकीय लोक सत्तेच्या धुंदीमध्ये गुंग आहेत, सत्ताधारी विरोधक. आणि आज त्यांच्या अहंकाराचा कळस असा की 550 किलोमीटर पायी चालत येऊन देखील आपल्या समाजाची एक प्रतिनिधी समाजाच्या वतीने यांना भेटायला आलेले असताना समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी तरी देखील यांना भेटीसाठी वेळ नाही. 2 तास आम्ही वाट बघणार आहोत आणि जर 2 तासानंतर वेळ दिली नाही तर बांधवांनो, कदाचित माझं हे शेवटचंच तुम्हाला आव्हान असेल, हे लक्षात घ्या. जय हिंद, जय वाल्मिकी.